Welcome to your Dweeja vlogs. आज आम्ही मकर संक्रांतीच्या पतंग बनवणार आहे. इथे मी एक बनवलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. ही असली पतंग आपल्याला बनवायची आहे आणि त्याच्या मागे आपण असं दोरा लावणार आहे, असं उडवणार. आज आपण ह्याला बनवण्यासाठी पहिले सुरू करूया. ह्याला बनवायसाठी आपण काय काय सामान लागतं ते मी आधी तुम्हाला सांगते. तर इथे आपल्याला ओरिगामी पेपर पाहिजे. त्याच्यातून आपल्याला एक पेपर काढायचा आहे. एक पेन घ्या, एक सीझर आणि एक धागा, थ्रेड. चला आता आपण सुरू करूया. आता इथे आपण ह्याच्यातून एक कलर चूज करणार.
मम्मी.
चला आपण कोणता कलर चूज करूया.
दीदी काय करते बघ. हिला पण दे एक, तुझ्याला पण दे, जा घे, तुला पण घे. हां जा घे घे दीदी. दीदी काय देते बघ, घे. तुला काईट बनवायचं ना छोटासा पतंग उडवायचा ना उद्या.
ती तोंडाला ग्लू लावते ती लिपस्टिक मध्ये.
लावू नको बाळा ते, हे बघ घे.
तर ह्याच्यात आपण पहिले
इथं बस बस, हिला पण शिक. बोल बोल बोल.
चला आता आपण पहिले कुठला तरी एक चांगलासा कलर चूज करायचा आहे.
काय
त्याच्यात मला भरपूर कलरचे ऑप्शन्स आहेत, पण एक पेपर फटाफट काढायचा आपल्याला आणि मग ह्याच्यावर
हां तू पण बनव, तू पण बनव. हा दीदीसोबत बनव बस. दीदी कशी बनवते बघ दीदी.
आपण दोन डोळे बनवणार, ठीक आहे.
तिला पण द्या. अरे वा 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 वा, काय करते तुझ्या दुवा? <laughs> काय बनवते तू?
पतंग बोल, पतंग
पतंग पतंग बनवते माझी तुझ्या. अरे वा वा वा.
बघा मी पेपरवर दोन आईज ड्रॉ केले, कसे आहेत?
छान आहे.
आता आपण याची क्यूट स्माइली बनवणार.
तू काय केलं? अरे द्या द्विजाला पण काढ ग, तिला पण काढ. ये द्विजाला पण आईच काढते बघ दीदी, छोटे छोटे. हां हे बघ द्विजा कशी असते बघ. तू दाखव, तू दाखव, तू कसं, तुझं कसं दाखव, पतंग दाखव तुझा.
असं दाखव, असं दाखव, असं दाखव, असं दाखव तुझ्या, असं दाखव, असं दाखव.
वाव.
बघा आमच्या दोघांचे डोळे आणि माउथ.
हा छान छान. आता पुढं काय करायचं बघ.
आता आपल्याला एक स्ट्रेट लाईन काढायची आहे. ह्याच्यातून आपण एक स्ट्रेट लाईन काढणार आणि मग एक you line बनवणार असं. दाखव.
झालं. अरे बापरे, झालं पण तुझ्याचं.
हे बघा, दुजाच्या दोन्ही साईडला माउथ आहे. आणि हे बघा,
छान.
आता आपली काईट तर झालेली आहे. आता ह्याला साईडला ठेवायचं आहे, ठीक आहे. आता आपण अजून एक कलर घेणार. अजून तुम्हाला कुठले कलर हवेत ते तुम्ही घ्या. मी ते येल्लो घेतलेला आहे आणि रेड कलर घेते. इथे मी दोन कलर घेतलेले आहेत आता. ते आता मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे की आता का पाहिजेत हे दोन कलर. तर आता या येल्लो कलरमध्ये ह्याच्या कॉर्नरवर आता या पिंकवाल्या काईट आहे ना आपली, याच्या कॉर्नरवर आपण डिझाईन लावणार आणि मग त्याला असं ते असं बघा, मी इथे अशी शेलसारखी ड्रॉइंग बनवली आणि त्याला हे चिपकवलं. त्याच्यात आपण काही पण बनवू शकतो, जसं हार्ट बनवूया, फ्लावर बनवूया, कुठला पण शेप चालेल. मी ते हार्ट बनवते.
तुझ्या पतंग आहे.
हे घे पकड. हे पकड. हे घे.
तुझ्याकडून तू तुझं कर, कंप्लीट कर तुझं. तिच्याकडं नको लक्ष देऊ. तिला कळतं काय करायचं. हां, काय बनवते सांगते. हां हां.
आता इथे मी दोन हार्ट बनवले. दोन हार्ट बनवल्यानंतर
<laughs> ती पण सांगते, तुझी कॉपी करते.
आता आपण याला अर्धा साईडला फोल्ड करायचंय. अर्धी साईड फोल्ड केल्यानंतर त्याला असं करायचं. ते इथे एक बाउंड्री भेटेल आपल्याला, त्या बाउंड्रीवर बरोबर कापायचं.
आता आपण पतंग बनवणार. झाला पण का?
असं असं केल्यानंतर ह्याला फोल्ड करायचं.
झाला.
ह्याला फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायचं.
आणि अजून एक फोल्ड करायचं ज्याने असं बनेल. असं बनल्यावर मग त्याच्यावर आपल्याला कुठली डिझाईन हवी आहे ते आपल्याला डिसाईड करूया आपण. का बनवायचं?
हार्ट बनव ना, आता हार्ट बोललीस ना.
ठीक आहे, आपण एक हार्ट बनवूया. इथे मी फोल्ड केलेल्या पेपरवर दोन हार्ट बनवले. आता हे आपण ह्याच्यावर पटपट कापूया. फक्त हार्टला कापायचे बाउंड्रीवर. जसंच आपण हे कापणार ना तर आपल्याला भरपूरसे हार्ट भेटणार.
छान आहे ग, मस्त बनवले हार्ट.
Thank you. आता सेकंड हार्टला पण आपल्याला तसंच कापायचंय, ज्याने आपल्याला भरपूरसे हार्ट भेटणार.
झाला? वाव, छान आहे.
पटापट कापून घेऊया.
पिऊ बोल तिळगुळ बोल, तिळगुळ तिळगुळ बोल ईशाना, तिळगुळ घ्या.
बघा, आपण आता सेकंड हार्ट पण कापलेला आहे आणि याच्या पण आपल्याला भरपूरसे पीस भेटलेले, ते आपण आता साईडला ठेवणार आहे. ते झाल्यानंतर
तिळगुळ घ्या बोल, तिळगुळ घ्या.
आता आपल्याला येल्लो फुल येल्लो पेपरला असं फोल्ड करायचं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
असा फोल्ड केला ना मग आपल्याला अजून एक बाउंड्री भेटणार. ठीक आहे, मग परत एकदा फोल्ड करायचं स्क्वेअरमध्ये. ठीक आहे, स्क्वेअरमध्ये फोल्ड होताच मग आपल्याला असं भेटेल. तर आपण याला ओपन करणार. ओपन करताच पहिला एक बॉक्स कापायचा आपल्याला. आता फटाफट आपण एक बॉक्स कापून घेणार. ते ना घ्यायचं मला. आता या स्क्वेअर शेपवर आपण ह्याच्या कोण्या कोण्याचे मोठे मोठे ड्रॉइंग बनवणार. जसं आपण फ्लावरची डिझाईन देऊ शकतो त्याला. हे बघा.
हे कशाला आता?
हे ते थांबा, मी तुम्हाला सांगते. ही जी आपली पतंग आहे ना, आपण याच्या बाउंड्रीवर हे लावणार ना, तर मग त्याला त्याच्यावरती ते असं दिसायला नाही पाहिजे ना की ते असं लटकलेले लावलंय आपण. मग त्याच्यावरून आपण झाकासाठी हे फ्लावर्स लावणार.
अच्छा.
जसं मी इथे तुम्हाला दाखवते, इथे मी शेल लावलाय दिसायला नाही पाहिजे म्हणून.
चला आता पटकन पटकन आपण सनफ्लॉवर बनवून घेऊया. एकच सनफ्लॉवर बनवायचा आणि मग त्याला फोल्ड करायचा. एक सनफ्लॉवर बनवताना तर मग त्याला फोल्ड करून आपल्याला इझी होईल ना लवकर कापायला.
अच्छा.
मग आपण फटाफटच फोल्ड करूया आणि त्याला कापून घेऊया.
तोंडात नाही घालायचं ते गंदा गम येतो. शी दीदीला दे लावायला.
बघा, मला एवढं पण हार्ड नाही पडलं की सनफ्लॉवर कापायचं होतं. मी फटकन एकच साईज कापला आणि त्याला फोल्ड केल्यामुळं दोन स्लाइस कापले. आता आपण ह्याच्यावर पण ड्रॉइंग बनवणार ताकी असं वाटावं की आपण बनवलंय.
पकडून देणार तू खेपा करणार.
मी याला फटाफट ट्रेस करणार. हे बघा, झाले. दोघांचे मी आउटलाईन बनवून घेतले. आता मी याच्यावर थोडे डिझाईन बनवणार. तुम्हाला बनवायचे तर तुम्ही बनवू शकता. तुम्हाला डॉट बनवायचे डॉट बनवा किंवा हार्ट बनवायचे तर तुम्ही ते बनवू शकता. पण मी इथे सनफ्लॉवर चूज केला आहे तर मी सनफ्लॉवर बनवणार आहे.
बोला आता म्हणून त्या बनवून.
चला आता मी तुम्हाला दाखवते.
चला
ती कॉपी कर.
आता हे झाले, ह्यांना साईड ठेवायचे. आता आपण ह्याचमध्ये दोन बॉक्स कापून घेणार आहे. किती? दोन बॉक्स कापायचे आहेत आपल्याला, कारण की आपण आता त्याचे झुमर बनवणार ना, तर झुमरमध्ये आपल्याला एक्स्ट्रा लागतील. आणि हे आम्ही सेपरेट एक बॉक्स ठेवलेला आहे. पुन्हा काही चिपकवताना काही फाटलं तर त्याच्यासाठी एक्स्ट्रा पेपर ठेवा. मम्मी बघ, ती बॅट सारखी दिसते. हे.
आता
आता आपण याला असं फोल्ड करणार.
आता फोन करणार.
फोन नाही, फोल्ड.
काय?
बाळा सरळ.
नाही. मम्मी, मम्मी द्विजाला सांग. मला आता ग्लू हवाय.
दीदीला दे.
मला पण दे.
दीदीला दे.
मला पण द्यायची.
हां, तुला पण. हा, हिला पण दे. हा.
मला पी अरे.
आले काय झालं?
आपण आता फटाफट कापून घेऊया.
मम्मी बघ.
काय बघू, कापले का?
E E Mike E Mike E
गाणं बोल का पियो, पियो गाणं बोल.
Be nice, be nice. आमच्या क्लासमध्ये मकर संक्रांतीचं गाणं नाही, गुढीपाडवाचं आहे.
लेसन नाही तुला संक्रांतीचं?
पतंग लेसन आहे.
त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे?
पतंगाच्या बद्दल आहे. मी तुम्हाला ते
आता काय करणार त्याचं?
आता आपण याला फोल्ड करून पुन्हा कापणार, ताकी आपल्याला एक्स्ट्रा पीसेस भेटणार, आपल्याला बाकीच्या साईडला पण लावायसाठी इझी भेटणार. विषय ग्लू दे, विषय ग्लू.
काय करते आता? चिपते मांडी घालून बस, मांडी घाल.
पतंग कुठे गेली? पतंग कुठे गेली? पतंग कुठे गेली?
पतंग पतंग कुठे गेली दीदीची पतंग? पतंग कुठे गेली? दाखवते तुला.
काय?
पतंग कुठे गेली? हे बघ, हे पतंग. ही कोण आहे? दीदी आहे.
ही दीदी आहे.
हा.
दादा आहे.
आणि
ही दीदी आहे.
अरे बापले, ही दिजा आहे, हे दादा आहे आणि दीदी आहे.
आणि दीदी आहे.
काय करते ते? काय करतात ते? काय करतात ते दादा आणि ते?
दादा.
काय करतात ते?
दादा.
तुम्ही काय करता ते तिघजण?
गंध कलर दादा आहे.
पुस्तक फाडलं बाईनी.
फाटलेले.
फाटलं का? कसं काय?
काय बोलतात, वाचत होते, ओरल घेणार होता सर. आणि या बारकी आली, तिने बुक खेचली, तिने ती पेपर वाढत होती, मी बुक ओढत होते.
ठीक आहे, जाऊ दे. बघ काय करतात ते दादा आणि ते? पतंग उडवतात ते, पतंग.
काय तुला?
पतंग उडवतात ते बघ.
काय काय?
हा.
बघा आता आपला हे असं बँगल सारखं बनलेलं आहे. आपण आता सनफ्लावर घेणार. सनफ्लावर आहे ना, आपण त्याच्यावर ग्लू पेस्ट करणार. हे झाल्यानंतर हे जे आपलं झुमर आहे ना, हे त्याच्या कोनारला चिपकायचं आहे की असं.
दीदी ही दीदी. दीदी काय यार होता?
ठीक आहे, याच्या कॉर्नरला चिपकून
कुठे
मग परत त्याला ग्लू लावायचा. ग्लू परत लावल्यानंतर ह्याला चिपकवायचे. बघा.
मम्मी, मम्मी, इथे मम्मी आहे, इथे बाबा आहे, इथे मम्मी आहे.
छान. हम्म.
ते दादा आहे, ते मम्मी आहे, ते दीदी आहे. हे पत्ता नाही.
छान.
कसं वाटतंय सनफ्लॉवर सोबत?
छान वाटतं.
हे माझा.
आता मी तुम्हाला सांगितलं होतं एक स्क्वेअर आपल्याला वाचून ठेवायचा आहे.
हे
सगळ्यांनी वाचवलाय?
हो.
आता
इथं माना.
आपण ह्याच्यावर परत सनफ्लॉवर्स ड्रॉ करूया का काहीतरी वेगळं?
आणि ते हार्ट.
पण दे ना.
थांबा. दीदी दे.
मला पण दे.
कशी रडते तुझ्या? कशी रडते? हं?
हे की टीचर.
आता हे काय करते?
मी त्याची डिटेलिंग करते.
आता खाली पण लावायचं सेम?
हो, कारण की आपण ते जे हे आपल्या ह्याला सनफ्लॉवर लावलंय ना, मग आपल्याला सनफ्लॉवरच लावायचे.
अच्छा.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हार्ट किंवा काहीतरी वेगळं बनवू शकता. आता फटाफट आपण याला कंप्लीट करूया.
खोल मम्मी, खोल.
कशाला?
मम्मी, खोल.
नाही बाबा, गोळी त्याच्यामध्ये गोळी नाही घ्यायची. दवा आहे ना तो. आता काय लावते त्याला?
ग्ल्यू.
खाली चिटकवायला का? वरती पण लावणार ना?
ठेवी दाव, ठेवी दाव.
हं?
ठेवी दाव.
हां, लाव.
ठेवी दाव, ठेवी.
ऑलमोस्ट आपली पतंग रेडी आहे.
छान.
पण आता याच्यामध्ये आपल्याला हार्ट ॲड करायची बाकी आहे.
मम्मी.
हो.
त्याच्यासाठी आपल्याला काय नाही करायचं आहे, फक्त एक साईडला फटाफट ग्लू करायचं आहे. पूर्ण काईटला ग्लू लपटायचं आहे.
मम्मी.
ग्लू लावल्यानंतर सगळीकडे आपल्याला वरून हार्ट चिपकवायला स्टार्ट करायचं.
मम्मी.
दीदी बघ किती छान करते बघ. वाव, बघ.
मम्मी.
तुला येतं?
मम्मी.
हम्म?
मम्मी, मम्मी, झटका देऊ?
मला चटका देते? आ, नको.
थांबा.
हम्म.
थांबा, मी घेऊन जमीन चुकी देते. थांबा, मी देते.
हम्म.
Bye bye.
हे बघ किती छान बनवलं बघ.
थांबा, पण सेट कर देते.
छान आहे.
पण नाही देणार. मम्मी, सेट कर देऊ?
हां, दे.
मम्मी, सेट कर देऊ? मम्मी, सेट कर.
हां, दे ना चटका मला.
मम्मी, सेट कर देऊ?
हां, दे.
मम्मी, सेट कर दे ना.
हम्म.
मम्मी, सेट कर देऊ?
त्या साईडनं वरती पण लाव बेटो.
मम्मी, सेट कर देऊ?
हम्म.
मम्मी, सेट कर देऊ? थांबा, सेट कर देऊ.
हम्म. छान दिसतंय का?
आता मी मागून याचं काम फिनिश करणार आहे.
आता
फटाफट आपल्याला एक पेपर कापायचा, छोटूसा रेक्टँगल शेप. त्या रेक्टँगलचे आपल्याला दोन छोटे रेक्टँगल काढायचे.
चक्का. चक्का.
हम्म.
चक चक त्याला आम्ही चक्का देणार.
ते असे रेक्टँगल कापल्यानंतर आपल्याला हवा दोरा.
हम्म.
त्याच्यावर देणार.
आपण याचा माप पहिले घेऊया.
पहिलं करते. No no. No no no. बेटा गोल, गोल बेटा गोल.
माझी पतंग कंप्लीट झाली. मी मागून दोरा पण लावलेला आहे. तर फायनल झालेलं आहे. आता आपण याला उडवू शकतो, पण त्याच्या अगोदर आपल्याला याला ड्राय करायचं आहे. ते होताच आपली पतंग ready.
समोरून दाखव.
तिळगुळ खा, गोड गोड बोला, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या. Happy Sankrant.
Same to you everybody. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल, घरी सोपी सोपी पतंग बनवायचा, तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा की पतंग कशी आहे. हॅपी मकर संक्रांती. बाय. मम्मी, चला उडवूया.
बाय बाय करा सगळ्यांना. बाय.
मम्मी, उडवूया.
हां, बाय.